तर मी राजश्री, सर्वांना गुड इव्हिनिंग. मी आले माझ्या माहेरी आणि इथे चालू आहे अखंड हरिनाम सप्ताह. त्यानिमित्त आज निघणार आहे दिंडी महोत्सव आणि दिंडीमध्ये भरपूर मुलींनी नऊवार वगैरे पण घातलेले आहे आणि मी पण जाणार आहे दिंडीमध्ये. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला आपण जाऊया दिंडीमध्ये.
ते आमल्या काय त्यांचं हा कोणाचं आहे? हा कोणाचं मला वर्ग वर्ग ते बाया तिकडे त्या अरे मोबाईल कोणता?
दिंडी झाल्याच्या नंतर इथे हरिपाठ चालू आहे आणि मी हरिपाठाला पण आले.
ज्ञानेश्वर माऊली दादा माऊली तुका कृपाळू सज्जन तुम्ही प्रकट जन, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. अनाथ अपराधी पतित पावना, तुका म्हणे तुम्ही निरविल्या बरी, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले तुम्ही देवा कोणी
क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
क्षमा अपराध महाराज तुम्ही.